मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील मराठा समाजातील धुरीणांची एक बैठक अंतरवाली सराटी इथं बोलावली आहे. या बैठकीमध्ये त्यांनी सरकारला जास्तीचा वेळ देणार नसल्याची भूमिका व्यक्त केली आहे. शिवाय सापडलेल्या 54 लाख नोंदीच्या आधारावर राज्यातील मराठ्यांना सरसकट आरक्षण द्या अशी मागणीही जरांगे पाटील यांनी केली आहे. बैठकीत बोलताना जरांगे पाटील म्हणाले की, आपलं आरक्षण ओबीसीकडे आहे, त्यांच्याकडून आपल्याला घ्यायचं आहे. त्यामुळे त्यांच्यावर अन्याय आहे. त्यांचं आपल्याला एक इंचही नकोय, परंतु आपलं ते का खात आहेत हा प्रश्न आहे. आता आपल्याला गुलालच घ्यायचा आहे यात माघार नाही. धनगर आणि वंजारा समाजाला स्वतंत्र आरक्षण असल्याने यामध्ये त्यांचा काहीच प्रश्न नाही. मिळालेल्या कुणबी नोंदीच्या आधारावर अहवाल बनवून आरक्षण देण्याचा सरकारचा शब्द आहे. राज्याच्या सगळ्यात मोठ्या कायदेतज्ज्ञांनी आम्हाला लिहून दिलं आहे आणि सरकारने ते मान्य केलं आहे. त्यांच्या शब्दावर सरकारने आरक्षण देण्याची गरज आहे. जरांगे पाटील पुढे म्हणाले की, जे कागदावर ठरलं आहे त्या आधारावर मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्या. कारण हे शब्द तुमचे आणि तुमच्या तज्ज्ञांचे आहेत. सरकार आरक्षण देईल यात मराठ्यांना शंका नाही, परंतु आपल्याला सावध राहायचं आहे. त्यामुळे आज ही बैठक बोलावली आहे असे ते म्हणाले. या बैठकीच्या निमित्ताने सरकारला विनंती आहे की 24 डिसेंबरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण द्यावं. जास्तीचा वेळ मिळणार नाही. आतापर्यंत मराठ्यांचा 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. त्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या. अनेकांचं प्रमाणपत्र थांबल्याची माहिती आहे. नोंदी सापडलेल्यांच्या घरी तलाठ्यांना पाठवून त्यांना प्रमाणपत्र द्या अशी मागणीही मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली आहे.